नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 1 जानेवारी 2025. आज हे इंग्रजी नवीन वर्ष लागलं आहे आणि आजपासून शेतकऱ्याला अंदाज येणार. शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता जवळपास 10 तारखेपर्यंत थंडीची लाट येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात पाऊस काय येणार नाही, फक्त थंडी आता राहणार, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. आणि उद्याच्या दिवस राज्यामध्ये धुराळी धुकं देखील राहणार आहे, दव देखील असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. पण राज्यामध्ये मात्र आता 10 जानेवारीपर्यंत पाऊस काय येणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. ज्यांना कांदा असं लागवड करायची तर कांदा लागवड करू शकता, मका काढणी करू शकता, तूर देखील काढून घ्या, कारण की आता पाऊस काय येणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये जवळपास आता 10 दिवस हवामान कोरडं राहणार आहे, पाऊस काय येणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर उद्या लगेच एक इंस्टाग्रामच्या ह्या रील्समध्ये मेसेज दिला जाईल, पण राज्यात मात्र सध्या काही पावसाचं वातावरण नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. जवळपास म्हणजे हे आता 1 जानेवारी 2025 हे नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आणि ह्या आता म्हणजे 1 जानेवारीपासून ते 10 जानेवारीपर्यंत राज्यात हवामान कोरडं राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. धन्यवाद.